काय बोलाल सर?
भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन हद्दीतील लोकांना मी जाहीर आवाहन करतो की सध्या ह्या आधुनिक युगामध्ये जसं अँड्रॉइड मोबाईल असेल किंवा आयफोन मोबाईल असेल, जसं नवीन मार्केटमध्ये नवीन मोबाईल आला तर आपण अपडेट मोबाईल घेतो, तर त्याचे जेवढे फायदे आहेत तेवढे त्याचे घातक परिणाम पण आहेत. आज समाजामध्ये ए टी एमपासून होणारे फ्रॉड, व्हॉट्सअप कॉलवर व्हिडिओ कॉलवर येणारे फ्रॉड, इंस्टाग्रामवर ओळख पटवून नंतर केलेले फ्रॉड, त्याच्यानंतर आपण एखाद्या ओ एल एक्सवर जातो आणि गाडी बघत नाही आणि पेमेंट करून देतो असे फ्रॉड, त्याच्यानंतर एखाद्या बँककडून आपल्याला मेसेज येतो आणि तुम्हाला असं असं गिफ्ट लागले, तुमचा नंबर असा सिलेक्ट झाला आहे, असे होणारे फ्रॉड, त्याच्यानंतर के बी सीकडून तुम्हाला काहीतरी ऑफर दिल्या जाते असे होणारे फ्रॉड, त्याच्यानंतर तुमच्या घराला आम्ही टॉवर लावून देऊ आणि टॉवरच्या बदल्यात तुम्हाला असे असे डॉक्युमेंट पाठवून तुम्हाला पहिले अगोदर पेमेंट द्यावं लागेल असे होणारे फ्रॉड, त्याच्यानंतर शेअर मार्केटमध्ये तुम्ही पैसे गुंतवले तर तुम्ही तुम्हाला कमी कालावधीत दाम दुप्पट करून देऊ असे होणारे फ्रॉड, त्याच्यानंतर हॉटेलमध्ये तुम्हाला बुकिंग करून देऊ आणि त्या बुकिंगला तुम्हाला पाच टक्के कमिशन देऊ असे होणारे फ्रॉड, असे विविध फ्रॉड आजच्या आधुनिक युगात युगात होत आहे. तरी मी भुसावळ बाजारपेठ हद्दीतील लोकांना विनंती करतो की असं काही तुम्हाला ऑफर आल्या तर तुम्ही त्याची पर्सनली पहिले खात्री करा, त्या जागेवर जाऊन पहिले खात्री करा आणि खात्री झाल्यानंतरच अशा ह्याच्यामध्ये आपण आपले पैसे इन्व्हेस्ट करा. नाही तर खात्री नाही झाली तर समजून घ्यायचं की सदर कॉल हा फेक आहे आणि आपली फसवणूक होणार आहे आणि आपण फसणार आहोत. तर परत मी बाजारपेठ हद्दीतील लोकांना विनंती करतो की आपण नक्कीच अशा फसवणुकीपासून सावधान राहाल आणि सतर्क राहाल. जय हिंद, जय महाराष्ट्र.